नमस्कार मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी भुलेश्वरची एक बारव पोस्ट केली होती 3Dमध्ये. ती आपल्या सर्वांना खूप आवडली, त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. आणि मी आपल्यासाठी आज एक यज्ञवराह घेऊन आलो आहे आणि हा आहे मल्लिकार्जुन मंदिराच्या परिसरामधला. आजही आपल्याला हा यज्ञवराह तिथं बघायला मिळतो. आणि हा यज्ञवराह जर तुम्ही बघितला तर याची साईज ओरिजिनली खूप मोठी आहे आणि या यज्ञवराहाचा जे तोंडाचा जो भाग आहे तो काही प्रमाणात आपल्याला तुटलेला दिसतोय. त्याच्या व्यतिरिक्त हा खूप सजवलेला यज्ञवराह आहे. त्याच्या पाठीवरती झूल आहे आणि त्यावरती विष्णूचे जे स्कल्पचर्स आहेत ते कोरलेले आहेत. त्या व्यतिरिक्त त्याच्या पायावरती सुद्धा विष्णूचे स्कल्पचर्स कोरलेले आहेत. पायाच्या खाली शंख, पद्म, गदा असे लांछनं विष्णूचे जे आहेत ते सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. त्याच्या व्यतिरिक्त याच्या दोन्ही पायांच्या मध्ये आपल्याला सर्पाचं म्हणजे सापाचं अंग असलेला हा माणूस नमस्कार मुद्रेमध्ये सुद्धा बघायला मिळतोय. तुम्ही हा यज्ञवराह जर बघितला नसेल तर आवर्जून जाऊन बघा, कारण हा अत्यंत सुंदर यज्ञवराह आहे आणि याच्या ज्या डिटेल्स आहेत त्या खूप सुंदर आहेत. त्यामुळे तुम्ही आवर्जून त्या भागात कधी गेलात किंवा गेला नसाल तर आवर्जून एकदा जा आणि हा यज्ञवराह नक्की बघा. आपल्याला हा आवडला असेल अशी आशा. आपले काही सजेशन्स असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.